छान मस्त मम्मीसाठी केक बनवला आहे घरीच. किती मस्त. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या saee चॅनलवर.
माझ्या मम्मीच्या.
तर आमची saee आत्ताच उठले. सगळ्यांना, सगळ्या मावशींना गुड मॉर्निंग बोल तू.
Good morning.
आजचा दिवस तुमचा खूप छान, मस्त आनंदात जावो. गॅलरी दाखवलं ना मी सकाळी. गॅलरी आपली खूप छान दिसते, हो ना saee? हां, सगळ्या मावशींना आमची गॅलरी, आमची झाडं कसे वाटले? आणि आज कोणाचा बड्डे आहे? हा, saeच्या आजीचा बड्डे आहे. आम्ही आज ना saeच्या आजीला मस्त सरप्राईज गिफ्ट देणार आहोत. काय देणार आहे तर नक्की व्हिडिओ
ना केक.
केक देणार आहे का? <laughs> तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, आज मम्मीचा बड्डे आहे, तर दुपारी न जाणार आहे मी मम्मीच्या घरी. तुम्हाला सगळं काही दाखवेलच आणि छान मस्त असं गिफ्ट पण घेणार आहे. तर काय आहे तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे काय? हे काय नवीन? हे असं. काय? घराला त्यांच्या कडी पाहिले ना, ते गेले शाळेत. चल ती परी घेऊन चल आता तू एकटीच.
नमस्कार.
आज आपली ड्युटी खाली आहे का?
हो, खाली.
आलं का रे पार्सल?
कसलं?
हे माझं.
ते रिटर्न नाही केलं तुम्ही?
करायचं आहे रे. वहिनीसाचं काय चाललंय? तुमची सासूबाई कुठे गेले आहे?
देवी.
देवी?
दर्शनाला.
एकटेच?
नाही, नाही, दीदी खालची.
हा का?
saee.
saee ती काय येते? दूध तापले. अंड्याचा मेनू आहे वाटतं आज. अंडे, अंडे. हा? <laughs> किराणा भरायचं बाकी वाटते इथं. सई, तू लेट झाली अगं, ते सगळे गेले, देवीला गेले ते.
ओ बापरे, सई आली. चल इकडे, इकडे चल.
आजीच नाहीये, दीदी पण नाहीये आता.
काय गे, सकाळी बोलत नव्हती माझ्याशी का ग?
तिला मामी लागते फक्त.
हा ग, मामी लागती हा. लय ते का म्हणते?
ते बाई मामी आले पाय.
मामी आवडते का मामा? कोण आवडतो?
मामी का मामा ग?
खरं सांग पटकन.
अ?
चल.
ते बाय सांगितलं, इशारा आला पण.
कोण? सांग. काय कोण माहिती का?
तोंडात नको घालू सई ते. नाही आली का देवीवरनं तू?
देवीचा प्रसाद धरा.
देवीच्या पाया पुसलं लेणं आले तुला दिदीने दिलं नाही का ग? वणीच्या आईचं.
सौतारी.
सगळ्यांना द्यायचं आहे ना.
सौता दे ना मला.
माझ्या सईला द्यायचं आहे ना.
काल मंगळवारी जायचं तर आज बुधवारी.
आज तिचा बर्थडे आहे आजी. तू आता सासूबाईंनी मस्त सुनबाईला काहीतरी गिफ्ट दे.
असं आहे का?
हा?
वाढदिवस आहे का?
शुभेच्छा दे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा अरुणा तुला. आणखी काय काय म्हणू?
रात्री गिफ्ट घेऊन ये मस्तपैकी.
काय गिफ्ट?
काय पण सुनायला काय पण घेऊन ये मस्त.
साडी. साड्या नको बाय.
साड्या नाही माझ्या मम्मी का, दुसरं काहीतरी आण.
दुसरं काय आणायचं?
काय? तर मम्मी देवीला गेली होती आणि त्यानंतर मावशीन ती पण आली.
बाबू.
चहा नाही, सरबत नाही, चहा पण पे, सरबत नाही, सरबत पिऊन घे आधी. चहा पण.
चहा पण आहे, सरबत पण आहे वातावरणामुळे.
हे घे तू, घे ना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
<laughs>
माझ्या लाडक्या बहिणीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्याला वाढदिवसाची पार्टी दिली बघ कधी तुम्हाला.
ही पार्टी का?
मग.
हे येतंय का रे?
रोज.
आरुष राहिला, आरुष.
स्ट्रॉबेरी का?
रोज रोज गुलाबाचे.
प्यायचंय का?
ए बाई, मी तर म्हटलो नाही रे.
नाही नाही, त्याला असं
हा ना, काका आहे, काका राहिला का विश करायचे?
ए अरे का त्याला बिया नको. काय ग?
काका विश करायचे राहिले तुला.
गोड नाही पिऊ, थंड प्या.
नाही, बिया टाकलाय का?
वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
ग्लास नाही टाकला. फक्त शुभेच्छा द्या, तुम्ही ग्लास देत होते.
नाही ग, शुभेच्छा देत होते असं. मावशी, काका आला आणि मावशी आली आहे. आणि प्रीवेडिंग बघतोय आम्ही, सौरभ भाऊची बघून झाल्या आणि त्यात सगळे ऑटोमॅटिक लागू राहिले. सौरभ भाऊला लग्नाच्या प्रीवेडिंगची आठवण आली का? <laughs> तुझी प्रीवेडिंग कुठे झाली, काय झाली, सगळं सांगायचं आपल्याला.
सांग.
कमेंट येत आहे.
नाशिकमध्येच झाली.
आपण टाकू ना सगळं. तर त्यानंतर आम्ही मम्मीला सांगितलं, आम्ही आता चाललो आहे मामाच्या घरी आणि आम्ही आलो आहे मार्केटला. मम्मीला गिफ्ट घ्यायचं होतं ना, त्यामुळे तुम्ही एक गिफ्ट बघितलं तर एक अजून ओपन करायचं बाकी आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, हा तुम्हाला थोडा लेट आला. तर चला ते बघितलं, अजून तुम्हाला दोन गिफ्ट बघायचे, ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर इथे आम्ही बघत होतो, तर बॅगा बघत होतो, भरपूर काही बघितलं आम्ही आणि काय घेतले ते तुम्हाला समजेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ज्वेलरी पण बघितली, भरपूर काही मम्मी कसं सगळं काही होतं, पण म्हटलं आता घ्यायचं काय, तर म्हणजे आम्ही एक दोन वस्तू बघितल्या, त्यामधून घेतलं. आणि आता सौरभ भाऊला पण बोलवलं होतं, बाहेर पाऊस चालू होता आणि आम्ही मस्त पावसामध्ये फिरत होतो वहिनी आणि मी. तर इथे पाणीपुरी खायला आलेलो आहे, तर सौरभ भाऊला पण फोन करून बोलून घेतलं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर इथे पाणीपुरी खूप छान मस्त भेटते आमच्या सिन्नरमध्ये. आली दुपारीच.
ऐक ना, तूप लावलं तरी चालेल ना?
आज आहे मम्मीचा बड्डे.
लाव ना.
तर आज आहे मम्मीचा बड्डे. तुम्ही सगळ्यांनी मम्मीला खूप शुभेच्छा दिल्या. मम्मी तुझी मी पोस्ट टाकली होती, तुला खूप शुभेच्छा आल्या, तू सगळ्यांना धन्यवाद बोल.
सगळ्यांना, सगळ्या ताईंना धन्यवाद. आणि माझे शॉर्ट पण खूप जण बघता, खूप जणांना आवडतात, त्याबद्दलही धन्यवाद.
आज पण येणार आहे आणि आज ना आमच्या साक्षी बहिणी सासूबाईच्या बड्डेसाठी मस्त केक करणार आहे. आणि आज बहिणी तुझ्या बड्डेच्या दिवशी पाऊस आलाय मम्मी.
आणि आज पाऊस आलाय नेमका, छान वाटतंय, पण वातावरण एकदम फ्रेश वाटतंय.
छान असं फ्रेश वाटते, कंटाळा नाही येते अजिबात कामाला. तर आली होती मी तेव्हा, मग आता चला बहिणी करताय सासूबाईंसाठी मस्तपैकी केक. इकडे तव्यावरती मीठ टाकलेले आहे, जाड मीठ. ते तर पूर्ण असं हे झालं, चिकटलं. असंच होतं का? चला कृती.
ऐक मी काय ते मीठ हलवून घे ना.
तर चला मम्मीकडे आली होती दुपारी आणि आता आपण एका ताईंना कॉल करणार आहे, मावशी येत्या. तर मला त्यांच्या मुलीचा ना म्हणजे 2-3 दिवसापूर्वी मेसेज आला होता इन्स्टावरती की 2 तारखेला मम्मीचा बड्डे, मला सरप्राईज द्यायचं आहे, ती रोज तुझे ब्लॉग बघते, तर व्हिडिओ कॉल करशील का? तर चला आता आपण व्हिडिओ कॉल बघू. तर आता आपण व्हिडिओ कॉल करू आणि तुमच्या सोबत पण शेअर करते. हो का, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you. रोज एक दिवस जात नाही यासाठी तुमचा मी व्हिडिओ व्हिडिओ पाहते.
हो.
सईला तर फारच वाटते माझी छोटी मुलगी सई सारखी आहे.
सई, हॅपी बर्थडे बोल आजींना त्या. बोल हॅपी बर्थडे.
Happy birthday.
अरे, मला खरं वाटलं गेलं सई तुझं. सई.
सई, त्यांच्याशी बोल ना, त्यांचा पण हॅपी बर्थडे आहे सांग ना. आजीचा आहे ना, तसंच त्या आजींचा पण बर्थडे आहे. ते तुझा रोज व्हिडिओ बघतात.
तुमची फॅमिली खूप छान आहे, फॅमिली खूप छान आहे तुमची. तुमच्या फॅमिलीमुळेच मला पाहावं वाटते.
हो का? Thank you.
शाळेतून आले मी की लगे व्हिडिओ लावते तुमचा.
हो का? Thank you.
तुमचा. मग या नांदेडला.
हो हो, आले का येऊ ना.
या, आईची आई पण तुमची मम्मी.
हो ना, मम्मी पण आहे. हे बघा, मम्मी पण आहे.
हो, कमाल.
तुम्हाला पण तुमचा बर्थडे आहे आज.
हो, तुम्हाला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा.
काढा आता, तुम्ही पण खूप छान बोलता.
Thank you.
ताईला सपोर्ट करता, खूप छान वाटलं.
प्रयत्न करते थोडासा.
खूप छान. म्हणजे आज मला तुम्ही स्पेशल केला, मला तर खरंच वाटलं गेलंय प्रत्यक्ष तुम्ही बोलायला. म्हणजे केव्हा तुझी बहीण बोलायली बघ, ती म्हणतात तसंच म्हणाली सारखी वाटलं आता. म्हणतात प्रियंका साई बोलायली बघ तुला, सुवर्णा मावशी बोलायली बघ, तुझी बहीण आली बघ म्हणतात मला.
हो.
हा ना, बहीणच आहे ना आपण, बहिणीसारखंच आहे ना. नाही.
खूप छान. नांदेडला आली या.
हो.
या बर का, तुम्ही पण या नक्की.
तर हे बघा, आता वहिनी ना पीठ मिक्स करताय. पाणी थोडं थोडंसं पाणी टाकून त्या करत होत्या मिक्स आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेले आणि आमचं ना शॉर्ट काढण्याचंही चालू होतं. हे बघा, तर वहिनी अशा प्रकारे मिक्स करताय. थोडंसं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं त्यामध्ये तेल टाकलं आणि थोडीशी तुटी फ्रुटी आपली तर तीही यामध्ये ॲड केली. तर पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला आहे ना मला रेसिपी नाही दाखवता आली, कारण पावसाचं वातावरण होतं, कधी लाईट जायच्या. तर मम्मीचा बड्डे होता ना, तर कोणी ना कोणी प्रत्येक मावशी ते सगळेजण येत होते ना, त्यामुळे मग डिटेलमध्ये काही रेसिपी शूट नाही करता आली. तर शॉर्ट आले येईल तुम्हाला, तोही नक्की बघा. तर आता वहिनी यामध्ये इसेन्स टाकताय स्वादासाठी आपल्या पिठामध्ये आणि त्यानंतर आपलं जे भांडं असतं केक लावण्याचं त्यालावरही साजूक तूप लावून घेतील आणि त्यावरती बटर पेपर ठेवतील आणि पुन्हा बटर पेपरलाही थोडंसं साजूक तूप लावतील. याचा शॉर्ट नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. तर असे छान छान असे रेसिपीचे शॉर्ट तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आवडतील ना तुम्हाला बघायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळे काही मम्मी बनवणार आहे रेसिपी आणि तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हे बघा, आता आपलं सगळं काही मिक्स झालेलं होतं, तर यामध्ये ते टाकून दिलं आणि त्यानंतर तव्यावरती ठेवलं आणि त्यावरती डिश म्हणजे वाफ जाणार नाही असं डिश वगैरे ठेवायची आणि त्यावरती थोडं खलबत्ता ठेवलेलं आहे थोडासा जड. तर हे बघा, एकसारखं करण्यासाठी वहिनी थोडंसं असं आपटून घेत होत्या, म्हणजे सगळं काही एकसारखं होईल. आणि आता आपला केकचा बेस लावून दिलेला आहे. तर 15 ते 20 मिनटं होऊ द्यायचं.
बारीकच.
मम्मी, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. हा का साईला पण माझ्या thank you. ए साई, तू ए साई इकडे ना.
वातावरण तर बघा ना कसं झालं होतं.
5 मिनिटं
पाण्या देता माझ्या साईने.
तर इकडे आता ना केकचा बेस लावलेला आहे, बाकीची क्रीम वगैरे आता करू. तोपर्यंत किती 15-20 मिनटं ठेवायचं ना हे. आणि आता चहा वगैरे करतो आणि पुन्हा भेटते. काय म्हणते तू आजीला? बर्थडे कर.
काय म्हणते? आ? तुझ्यासाठी केक बनवू राहिली ना मामी, तुझ्यासाठी का माझ्यासाठी ग? कुठं गेली मामी? हा ना आता. ए मी तुला मी काय म्हणते ग, तुझं ना त्या ताईंना सांग मी तुला काय म्हणते.
पिल्ली पिल्लू पिल्लू
पिल्लू आहे माझं, आमच्या सगळ्या घराचं पिल्लू आहे हे, हाय ना?
पिल्लू.
सई पिल्लू आहे, सई पिल्लू आहे.
आणि सई, आणि तुझी आजी कोण आहे ग?
पिल्लू आजी पिल्ली
ए तुला किती आजी आहे सांग सांग.
एक सिमेंटची आजी, एक तंदुरीची आजी.
एक सिन्नरची आजी, एक कोंदेवाडीची आजी. तिने डायरेक्ट गावांचे नाव ठेवले आमचे, आहे ना?
आणि तुझी मम्मी कोण आहे ग? नाही नाही, मी तुला म्हणते हे माझं पिल्लू आहे, तेव्हा तुम्हाला काय म्हणती? हे माझं काय <laughs> पाहिलं ना? <laughs> मला म्हणते मला नकट नाक आहे.
आज खूप भारी वाटलं, खूप ताईंच्या म्हणजे कमेंट वाचून पण खूप आनंद झाला का आपल्यावर पण कोणीतरी प्रेम करतं एवढं.
शरूबाई शरूबाई
त्याच्यामुळे ते बघून पण असं मनाला खूप असं हे हरवल्यासारखं झालं कुठंतरी, का आपल्याला एवढे नातेवाईक जमा झाले.
शरूबाई शरूबाई शरूबाई.
आणि खरंच काही ज्या ताईंशी आज मी फोनवर बोलले त्या ताई तर खूप मला खूप बहिणीसारख्या वाटल्या. आणि त्या ताईंना पण आग्रह आहे का तुम्ही नक्की आमच्या घरी कधी पण तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पण नक्की या.
ओय.
आणि मला पण खूप भारी वाटलं, कारण त्यांचा पण बर्थडे होता, मी त्यांच्याशी पण बोलले, मला त्यांच्याशी बोलून पण खूप आनंद झाला. जेवढा त्यांना झाला तेवढा मला पण झाला. आणि खरंच तुम्ही सगळे पण प्रियंकाला एवढं सपोर्ट करता, एवढं प्रेम देता, ते बघून पण मला खूप भारी वाटतं का आपल्या म्हणजे आपल्या ठिकाणी तिला आई, बहिणी, मैत्रिणी सगळ्या काही मिळाल्या आहे, त्याच्यामुळं ते पण बघून मला खूप आनंद वाटतो.
चला, काय करते सई?
आणि आमची सई बघा, मला सकाळची बोलते, बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल, तुझा बर्थडे ना म्हणे.
My birthday done.
या बा, मला सकाळची म्हणते.
आशो आशो असं बर्थडे गर्ल का?
मी आता सईला आमच्या शाळेत टाकायचंय. सईला, ए, तुला शाळेत टाकायचंय, त्यांना सांगते, आजीला सांग. हात मोडल मला म्हणते. मी हात धरला ना, मला म्हणते हात मोडल ना. पाहिले ना किती बोलायला लागले हे? हात मोडल का म्हणते. हा.
ए सई, तुला शाळेत जायचंय ना आता? आता तुझं ऍडमिशन घेणार आहे आम्ही.
आता आमची सई शाळेत जाणार आहे, है ना? ए तू, ए त्यांना सांग, मी लवकरच शाळेत जाणार आहे.
Without the side.
मग सईचं रुटीन बघायला भेटेल. सई आमची, सई शॉर्ट व्हिडिओ करणार आहे, हो ना सई?
काय माहिती इतकी शाळेत जाऊन शांत बसते का नाही बसते. आम्हाला तर खूप टेन्शन आलंय सईचं, कारण लई वळवळी, इतकी वळवळी आहे.
वळवळणी मुलगी ही आमची.
आणि इतकी हुशार आहे, प्रत्येक जिथं जाईल त्याचं मन धरल. बामटे आहे ना?
तर आपला केकचा बेस मस्त झाला होता, हे बघा. तर केक कसं बेस कसा झालेला आहे कसं कळतं, तर आतमध्ये ना सुरी असते किंवा सुई असते, यामध्ये घालायची. आपल्या सुरीला काही चिटकलं नाही ना तर आपला बेस छान मस्त झाला आहे. आणि थोडंसं ओलंसं चिटकला तर पुन्हा थोडंसं आहे ना मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. तर असं अधूनमधून बघायचं एकदा किंवा दोनदा. आणि आता सगळे काही कड असे काढून घेत होत्या, त्यांनी आपला म्हणजे काढून घेतल्यानंतर आपला केक एकदम सहज अलगद बाहेर येतो. हे बघा, थोडासा गार होऊ द्यायचा त्यानंतर. आणि आता इकडे वहिनीनं म्हणजे केक गार होऊ देत होतो तोपर्यंत आम्ही मम्मीना मार्केटला गेली होती, तर त्यामुळे मग आम्ही गिफ्ट पॅक करून ठेवत होतो. म्हटले ती नाही घरामध्ये तर पॅक करून ठेव. तर सौरभ भाऊसोबत गेली होती ती मार्केटला, तर ते सौरभ भाऊचं गिफ्ट आहे, तुम्ही बघितलं, आवडली म्हणजे बऱ्याच ताईंनी खूप साऱ्या कमेंट केल्या आहे, आवडलं आहे गिफ्ट, आमचा सरप्राईज पण आवडलं आहे, खरंच thank you so much. काल कमेंट वाचून आहे ना मम्मीलाही खूप छान वाटलं आणि आम्हालाही खूप छान वाटलं. तर त्या बहिणींनी चहा वगैरे ठेवला होता मस्त, मला अशी मलाई टाकून चहा खूप आवडतो. लहान्या मावशीला पण आम्ही बोलवून घेतलं होतं. तर आता मम्मी ते नव्हते, तर आम्ही आता लहानी मावशी आम्ही चहा वगैरे घेतो आणि सईचं आणि मामीचं तिकडे चालू होतं. तर आता चला, आता यावरती ना केकचे आपल्याला ना दोन लेअर काढ करायचे, तर दोऱ्याने केले होते, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये.
तर हे बघा, आपली क्रीम पण मस्त मी अशी ना बीटरने ना फेटून घेतली. तर हे अशा प्रकारे फेटली आणि आपल्या बेसचे पण दोन असे लेअर झाले. हे बघा, किती छान मस्त आहे ना. तर खूप स्पंची झालेले होते, खूप मस्त. तर हे बघा, साखरेचं पाणी केले वहिनींनी आणि आता ते केकला लावायचं होतं. तर हे बघा, तर आता बेसने यावरती ठेवू आपण ह्या पुष्टावरती आणि त्यानंतर पहिले साखरेचं पाणी लावायचं. साखरेच्या पाण्याने ना अजून आहे ना आपला आहे ना जो बेस असतो ना तो अजून थोडा सॉफ्ट होतो आणि थोडंसं आपला गोडपणाही येतो त्यामध्ये. आणि आम्ही यामध्ये ना आता थोडंसं क्रीममध्ये कलर येण्यासाठी टाकतो आहे. तर मी थोडंसं शॉर्ट घेत होते, मी होते ना, नाहीतर वहिनीच घेत असतात. तर मम्मी आज मम्मीला म्हटले तू आज करायचंच नाही काही, आम्हीच करतो. तर मम्मी ना बसलेली होती, TV बघत होती, सईसोबत तिचे खेळणं चालू होतं, गप्पा गोष्टी चालू होत्या. सईला खूप बोलायला लागतं. आणि आता तुम्ही सगळे काही कृती ना व्हिडिओमध्ये बघा, केक कसा केला आहे सगळं काही तुम्हाला मी थोडंफार शेअर केलेलं आहे. आणि खूप छान मस्त असा आहे ना केक झाला होता. नंतर बघा एकदम आपण बेकरीतून आणतो ना तसंच, आणि टेस्टला त्याच्याहीपेक्षा भारी. वहिनी ना मम्मीसाठी केक बनवताय, चाललंय आमचा, आता थोडाच राहिलेला आहे, त्याची डिझाईन फिनिशिंग वगैरे बाकी आहे. आणि एकदम स्पंची झाला होता बेस, किती छान झाला होता, क्लीन होता है ना. केकच्या सगळ्या वस्तू असल्या तर बरोबर केक खूप भारी होऊन जातो. नाहीतर आम्ही पहिले काय करायचं माहिती का, आधार कार्ड
हो, मी त्या अशाच हाऊस म्हणून घेतल्या होत्या, 2-3 केक केले, ठेवून दिल्या.
पण आज झालं ना उपयोग त्याचा बरोबर.
झाला.
आपण करत राहू नेहमी कोणाच्या कोणाच्या बर्थडेला.
करू बंद.
छान मस्त मम्मीसाठी केक बनवला आहे घरीच, किती मस्त दिसतोय ना. तर याची तुम्हाला शॉर्ट पण येईल, तोही नक्की बघा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला डिटेलमध्ये पण रेसिपी दाखवू आम्ही चॉकलेट केकची. तुम्हाला बघायला आवडेल का नक्की कमेंटमध्ये सांगा. मग घ्या जरा चाकू हातात. माझा हॅपी बर्थडे आहे ना Sai? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy. तर मम्मीचा आता बड्डे सेलिब्रेशन. तर पहिला केक हा कट केला होता मम्मीने बड्डेच्या दिवशी. तर तिला म्हटलं साडी वगैरे चेंज कर. तर आता साक्षी वहिनींची आहे मम्मी आणि हे आहे पप्पा. तर दोघेजण आले होते केक घेऊन मम्मीच्या बड्डेसाठी. आणि तर यानंतर पाऊस पण सुरू झाला. तर दुपारपासून थोडा पाऊस येतच होता, पण म्हणजे 6 वाजलेले होते. 6च्या नंतर पाऊस सुरू झाला का लगेच लाईट जाते. तर साक्षीच्या मम्मी पप्पा, वहिनींचे मम्मी पप्पा गेल्यानंतर ये ना लाईट पण गेले होत्या, पाऊस पण यायला सुरू झाला होता. तर आम्हालाही केक कट करायचा होता. तर लाईट आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी केक कट केला. त्यानंतर आम्ही तयार झालो आणि मग बड्डे सेलिब्रेशनला गेलो. तर तुम्ही बघितलं तर सगळं काही हे सरप्राईज प्लॅन होतं आमचं हॉटेलचं. तर यांच्या म्हणजे नाश्त्यासाठी समोसे आणि ढोकळा यांना बाहेरूनच आणलेला होता. तर जेव्हा मम्मी मार्केटला गेली होती ना तेव्हा येताना घेऊन आली होती. तर चला सगळेजण आता नाश्ता वगैरे करतील. त्यानंतर सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही पुन्हा थोडंसं तयार झालो. तर आणि त्या दिवशीचं वातावरण तर बघा ना, खूपच म्हणजे दिवसभर आहे ना असं ढगाळ वातावरण. आणि हे बघा आता 6, 6:30 वाजत आलेले होते ना, तर बाजूचा म्हणजे थोडीशी भुरभुर येत होती आणि खूपच असं अंधार झाल्यासारखं वाटत होतं. तर आमच्याकडे असंच वातावरण आहे आता 2-3 दिवसापासून. म्हणजे भरपूर ताई पापड कुरड्यांसाठी फोन करतात ना, तर वातावरणामुळे ना करता येत नाही आहे. तर आता आमच्या सगळ्यांच्या इथे गप्पा चालू होत्या. तर चला आता आमचा केक पण खूप छान मस्त तयार झाला आहे आता आहे ना. तर वहिनींचे मम्मी पप्पा पण गेले होते घरी त्या बऱ्याच टायमाने. तर लाईट आले आहे आणि आता केक पण छान मस्त तयार झाला होता. तर म्हटलं आता हा केक कट करू, त्यानंतर सेलिब्रेशनसाठी आम्ही पुन्हा तयार होऊ.
त्यांचे 3 दिवसापासून दिसतंय मला.
चला केक मस्त रेडी झालाय आपला. इकडे तर वहिनींचे मम्मी पप्पा पण आले आणि त्यानंतर पाऊस आला होता, लाईट पण गेली होती. आणि आपला केक मस्त छान मस्त तयार झालाय. आपलं रात्री पण सेलिब्रेशन करायचं आहे बड्डेचं. तर आता हा केक आम्ही पहिले कट करतो आणि नंतरचं सेलिब्रेशन तुम्ही बघशालच व्हिडिओमध्ये. तर चला चला सगळेजण या केक कट करायला.
करा तुम्ही.
चला वहिनी बसा तुम्ही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Many many happy years.
Soft day.
यार काय?
हे धर गं, माझा गं. कसा झाला केक सांग पहिले.
खाऊन घेतो.
ए ते चॉकलेट नको ना घालू पहिले केक तिथे.
कसं झालाय?
एकच नंबर झाला.
झालंय.
आमच्या वहिनींनी केलेला आहे घरी.
दोघींनी पण खूप छान केक केलाय माझ्यासाठी आणि एक एक नंबर केक लागलेला आहे. मला माहित नव्हतं एवढा भारी केक बनवताय ना दोघी. त्यांनी मला अजिबात येऊन दिलं नाही, तेव्हा मी आज आम्ही बनवतोय.
वहिनींनी केलंय घरचं.
इथून पुढे काय दुकानातून केक आणायचे नाही आपण.
हा. आम्ही दोघे आता ना पार्टनरशिप मध्ये दुकान टाकतो केकचं
घरीच बनवू.
नाही हो.
ऑर्डरचं.
आणि मी काउंटरवर राहील, नाही तर द्यायला.
मला
मिस्टर कसं झालाय होममेड केक?
छान झालंय.
छान झालाय माझ्या.
साक्षी दुकानपेक्षा पण छान झालाय. दुकानाला सुद्धा म्हणजे मला तर दुकानचं आवडतच नाही खरंच मनापासून, पण इतका छान लागलाय का आता आपण घरीच केक खायचं, खायला स्पेशल करायचं असला तर घरीच बनवतो. आधी अशी.
चला आता आम्ही सगळेजण केक खातोय. मस्त केक झालाय. त्यानंतर बर्थडे सेलिब्रेशन.